वडाळावडाळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बाबाजी लक्ष्मण सूर्यवंशी यांची निवड. वडाळावडाळी ग्रामपंचायत वडाळावडाळी येथे बाबाजी लक्ष्मण सूर्यवंशी यांची उपसरपंचपदी निवड झाल्यामुळे गावामध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. नवनिर्वाचित उपसरपंच बाबाजी सूर्यवंशी यांच्या निवडीनंतर सरपंच अनिल पाटील यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले. यावेळी ग्रामपंचायतीमधील आणि गावातील प्रमुख सदस्यांनी बाबाजी सूर्यवंशी यांना शुभेच्छा दिल्या. अभिनंदन करणाऱ्यांमध्ये ग्रामपंचायत सदस्य सुनीताबना शेवरे, सरलाबाई वाल्मिक, राधाबाई मोरे, कैलास मोरे, भूषण आमले, किशोर शेवरे, बापूराव आमले, अशोक आबा, अविनाश अहिरराव यांचा समावेश होता. याव्यतिरिक्त नाना सूर्यवंशी, शरद सूर्यवंशी, दादा सूर्यवंशी, संजय सूर्यवंशी, साहेबराव आमले, संतोष आमले, राकेश आमले, नाना निंबा पाटील, भास्कर अण्णा आणि हेमराज सूर्यवंशी यांनीही बाबाजी सूर्यवंशी यांचे उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन केले. बाबाजी लक्ष्मण सूर्यवंशी यांच्या अनुभवाचा आणि सामाजिक कार्याचा उपयोग गावाच्या विकासासाठी होईल, असा विश्वास सरपंच अनिल पाटील आणि उपस्थित सदस्यांनी व्यक्त केला. उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल बाबाजी सूर्यवंशी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.